सुभेदार, राजा आग्र्याला असताना किला बांधाय आम्ही कर्ज काढलं हे तुम्ही राजा सांगितलं नाही बा नाय ना बानी सांगू का इंदलकर आपलं मावळ सौराज्यासाठी काय काय करते है। ते धन्यासनी आपसुक बघा घ्या मला जायला बरच काम बाकी हो। आहे गडाओन यायच्या आत मला समज पूर करायला पाहिजे हनुमंताच राहुळ बाकी आहे दोन तीन इमारती बाकी आहे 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 बडबडक का निघून गेलं इंदुलकर राज यायच्या आधी समद तयार ठेवलं का इंदलकर मोकळे समध्या इमारती जिन्सांचा कट किल्ला राजांच्या हवाली केला का इंदलकर जातील मालवण सोडू स्वराज्यासाठी असं काम करायचं असतं या बघ एवढी सो